नमस्कार. भाषण करताना स्पीड कशी असावी आणि किती असावी? बऱ्याच लोकांना भाषण करताना प्रचंड स्पीडमध्ये भाषण करण्याची सवय आहे आणि काही लोकांना खूपच मंद गतीनं भाषण करण्याची सवय आहे. मग कोणती पद्धत योग्य? स्पीडमध्ये बोलणं योग्य का मंद गतीनं बोलणं योग्य? भाषणाची स्पीड कशी असावी, किती असावी, या संदर्भातला हा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्या कामाचा व्हिडिओ आहे. भाषणाची जास्त स्पीड झाली तर तुमचे शब्द कळणार नाहीत. परिणामी जे लोकांना द्यायचं आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना खूपच स्पीडनं बोलण्याची सवय, प्रचंड स्पीडनं बोलतात आणि म्हणून बोलतात चांगलं, पाठांतर झालंय, मेहनत घेतली, सगळं केलंय, पण फक्त स्पीड जास्त झाली म्हणून केलेलं भाषण काहीच कामाचं नाही. लोक म्हणतात, अरे बोलतोय खूप जोरजोरानं बोलला, आवेशपूर्ण बोलला, चांगलं बोलला, पण काय बोलला त्याच्या स्पीडमुळे कळालंच नाही. म्हणून भाषणाची स्पीड लोकांना कळेल अशा पद्धतीनं असली पाहिजे. खूपच मंदगती नको आणि खूपच स्पीडही नको. मग लोकांना कळेल या पद्धतीनं कमी स्पीडमध्ये, म्हणजे तुमचे शब्द लोकांना स्पष्ट कळावेत किमान एवढी तरी स्पीड असली पाहिजे. ठीक आहे, काही लोकांना स्पीडमध्ये बोलण्याची सवय असू द्यात, पण तुमचे शब्द लोकांना कळत आहेत का नाही किमान हे तरी पहा, नाहीतर केलेल्या भाषणाचा काहीच उपयोग नाही. भाषणाची स्पीड तसं पाहिलं तर काही वाक्याला, काही चारोळ्यांना थोडी वाढली पाहिजे, पण शब्द कळले पाहिजेत. आणि काही ठिकाणी भाषणाची स्पीड कमी आली पाहिजे, म्हणजे स्पीडसुद्धा कमी जास्त भाषणाची करता आली पाहिजे. हेच तर ना आम्ही ट्रेनिंगमध्ये लोकांना हेच शिकवतोय, स्पीड कमी करणे, बरं योग्य त्या ठिकाणी श्वास घेणे. योग्य त्या ठिकाणी जर श्वास घेतला म्हणजे वाक्याला पूर्णविराम मिळाल्याशिवाय श्वास घ्यायचा नाही, ही साधी गोष्ट लक्षात ठेवा. संपूर्ण वाक्य बोलून झाल्याशिवाय श्वास घ्यायचा नाही, तोपर्यंत तुम्ही दम लावून धरायचा आहे. बऱ्याच लोकांना मध्येच श्वास घ्यायची सवय आहे, मग त्यानं पण काय होतं, कधी कधी स्पीडमध्ये बोलणारे वक्ते श्वास घेतात सोडतात, घेतात सोडतात, त्या श्वास घेण्याच्या सोडण्याच्या मध्ये त्यांचे शब्दसुद्धा निघून जातात, काही लवकर लक्षात येत नाही लोकांच्या. कधी कधी मंद गतीत बोलणारे लोकसुद्धा आहेत, कमी स्पीडमध्ये बोलणारे फारच कमी स्पीडमध्ये बोलतात. आणि मग होतं काय, फारच कमी स्पीडमध्ये बोलल्यानंतर श्रोता तुमचं भाषण रटाळवाणं होतं आणि श्रोता कंटाळून जातो. अरे काय रटाळवाणं भाषण लावलंय असं श्रोत्यांना वाटतं. म्हणून भाषणाची स्पीड कधी कधी स्पीडमध्ये भाषण आलं पाहिजे, पण ते लोकांचं लक्ष आकर्षित करून घेण्यासाठी, पण लगेच तुम्हाला स्पीडला ब्रेक लावून गतीसुद्धा मंद केली पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही मोटरसायकल फोर व्हीलर चालवता, कधी कधी स्पीडनं चालवता, कधी कधी हळू चालवता, तसं भाषणात सुद्धा कधी कधी स्पीड वाढला पाहिजे, कधी कधी कमी केला पाहिजे. पण कमी करताना खूपच कमी करू नये जिथं लोक बोर होतील, आणि वाढवल्यानंतर खूपच वाढवू नये की जिथं लोकांना काही कळणार नाही. मग कुठं थोडं थांबलं पाहिजे आणि कुठं जास्तीचा थांबलं पाहिजे, म्हणजे स्वल्पविराम आणि पूर्णविराम. स्वल्पविरामाच्या ठिकाणी तुम्ही थोडा पॉज घेतला पाहिजे नकळत, आणि पूर्णविरामाच्या नंतर तुमचा पूर्ण पॉज असला पाहिजे. वाक्य पूर्ण झालं, जिथं पूर्णविराम आहे तिथं तुमचा पूर्ण पॉज असला पाहिजे, तिथं थोडं तुम्ही थांबलं पाहिजे, पण तो थांबासुद्धा नैसर्गिक पाहिजे, त्याच्यामध्ये कृत्रिमपणा आणू नका. कारण त्याच्यामध्ये मी असं बऱ्याच वेळेला सांगतो लोकांना की पूर्णविरामानंतर थोडं थांबा, स्वल्पविरामानंतर थोडंच थांबा, पण त्याच्यामध्ये सुद्धा असं मुद्दाम करायचं म्हटल्यानंतर लोक कृत्रिमपणा आणतात. तर पूर्णविरामानंतर थांबायचं आहे, पण ते नैसर्गिक, आणि तुम्ही जे भाषण करताय ते नैसर्गिक वाटलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करा. चला परत एकदा स्पीड करा. जास्तीच्या स्पीडमध्ये तुमचे शब्द गहाळ होतात, परिणामी तुम्ही किती तयारी केली भाषणाची काही उपयोग नाही, केलेली तयारी वायाला गेली, केलेलं पाठांतर वायाला गेलं. म्हणजे एखादं चांगलं पाठांतर, एखादी चांगली चारोळी, संतवचन, एखादा श्लोक, एखादी ज्ञानेश्वरीतली ओवी असेल, एखादा शेरोशायरी असेल, हे जर तुम्ही योग्य त्या स्पीडमध्ये, म्हणजे फार जास्तही नाही आणि फार कमी नाही, योग्य त्या स्पीडमध्ये, योग्य त्या ठिकाणी थांबा घेऊन, योग्य त्या ठिकाणी पॉज घेऊन, योग्य त्या चढउतारात जर बोललात तर ते लोकांना पूर्णपणे समजतं. आणि पूर्णपणे समजल्याच्या नंतर तुमचा विचार, तुमचा कंटेंट लोकांना समजल्याच्या नंतर लोक दाद देणार आहे, लोक टाळ्या वाजवणार आहे, लोक वाहवा करणार आहे. तुम्ही निवडलेला विषय फार सुंदर असतो, म्हणजे कंटेंट तुमचा फुल पॉवरफुल असतो, पण तो पॉवरफुल कंटेंट पॉवरफुल पद्धतीनं मांडला नाही तर काय उपयोग आहे? तुमच्याकडं किती नॉलेज आहे यापेक्षा आहे ते नॉलेज तुम्हाला कसं सादर करता येतं हे जास्त महत्त्वाचं आहे.
नॉलेजवाले लोक तर प्रचंड आहेत, कित्येक लोक आहेत प्रचंड नॉलेज आहे. गावागावात अनेक पंडित लोक होऊन गेले, खूप ज्ञानी होता, पण तो व्हायरल झाला नाही, त्याला लोकांना स्वीकारलं नाही, त्याच्या भाषणाला, त्याच्या प्रवचनाला अथवा त्याच्या कीर्तनाला, व्याख्यानाला मागणीच नव्हती लोकांची, पण तो हुशार होता, असं तुमच्या निदर्शनात काही लोक आहेत. मग हे कशामुळं होतं? तर या साध्या गोष्टी आहेत. तुमचं वक्तृत्व प्रभावी नाही आहे आणि प्रभावी वक्तृत्वामध्ये स्पीड हा विषय फार मॅटर करतो. म्हणजे काही ठिकाणी मंद स्पीडमध्ये एखादा विषय दिला पाहिजे तुम्ही लोकांना, गती कमी. आता मी तुमच्याशी बोलतोय, मध्यम स्पीड आहे, फार कमी नाही फार जास्त नाही. तसं कधी कधी बोलताना मध्यम स्पीड, कधी कधी बोलताना आणखी याच्यापेक्षा हळू, लोकांना अगदी सहज समजेल अशी, फक्त ते रटाळवाणं होऊ नये एवढी सुद्धा स्पीड नसावी. म्हणजे बरेच लोक बोलतात ना भाषण करताना, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, हे असलं नको, इतकं इतकं कमी स्पीड नको. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे जमलेल्या, ही पण नको. काय समजणार आहे लोकांना? आणि म्हणून मी आत्ता जे बोलतोय तुम्हाला, माझा प्रत्येक शब्द तुम्हाला सहज समजत आहे, सहज. म्हणजे ही मधली लेवल झाली. कधी कधी थोडं स्पीडनं बोलावं लागतं आणखीनही. म्हणजे मी ज्यावेळी व्याख्यानात, कीर्तनात, प्रवचनात आम्ही कधी कधी बोलतो, कधी खूप स्पीडनं बोलतो, पण लोकांना समजेल अशा पद्धतीनं आम्ही तेवढी काळजी घेतलेली असते. तेच करायचंय तुम्हाला. लोकांना स्पीड जरी वाढवली तरी लोकांना कळेल याची काळजी घ्या. मध्यम ठेवली तर मध्यम स्पीडमध्ये तुमचा डेटासुद्धा असा पॉवरफुल असला पाहिजे, तो लोकांना समजेल या भाषेत मांडा. आणि अतिशय कमी स्पीडमध्ये, खूपच कमी घेऊ नका, कमी, मध्यम, जास्त, तीन गोष्टी झाल्या पाहिजे, पण अति कमी नको, अति स्पीड नको. हा भाषणाच्या स्पीडवरला व्हिडिओ येणं गरजेचं होतं आणि भाषणाच्या स्पीडवरील व्हिडिओ मी शोधले तरी मला जास्त सापडले नाही. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना घर बसल्या भाषण शिकता यावी, भाषणाचे काही ठोकताळे कळावेत, भाषणाच्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या जमत नाही आहेत, या लोकांना हे सगळं कळावं याच्यासाठीचा हा व्हिडिओ बनवण्याचा अट्टहास. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या सुसेन naikwade official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आणि माझं इंस्टाग्राम आहे याच नावानं, सुसेन naikwade official नावानं. फेसबुक आहे, त्यालासुद्धा व्हिजिट करा. त्यावरही वेगवेगळे रील्सची माहिती, वेगवेगळे चारोळीचे वाक्य कसे बोलायचे हे मी इंस्टाग्रामवर टाकतोय. म्हणजे फेसबुकला आणि इंस्टाग्रामला मी रीलचे वाक्य कसे बोलायचे ते टाकतोय. त्या रीलसुद्धा तुम्हाला तुमच्या भाषणात नक्की उपयोगाला येतील. आणि म्हणूनच आमच्या भाषण कला प्रशिक्षणाला भेट द्या अथवा आमची वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, दिलेल्या नंबरवर संपर्क साधू ते पुस्तक घर बसल्या मागवा.
भेटूया पुढील अशाच एखाद्या नवीन विषयाच्या माध्यमातून. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.